सुटला सेमी दोन सुटला. दोन मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली कोणी? पड्याला होता जगवार, आड्याला होता लखन, त्याच्या आड्याला होता सोन्या. लढत झाली तीन ड्रायव्हरांच्या मध्ये. कोण ठरला फायनलचा मानकरी?
नावाला धार आहे का बघा.
घ्या माग सेमी तीन लावून घ्या. आता ते सोमा सोडणार आहे, आम्ही सोडणार नाही, खाली जाऊन सांगा. या सेमी तीनचे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. कोण झाला फायनलला, कोण झाला क्वार्टर फायनलचा मानकरी? कारण ही शर्यत आहे आणि शर्यत म्हणली की हार आणि जीत. नुसता एक बैल पळून चालत नाही, जोडीदाराची साथ लागते. जोडीदाराची साथ असून चालत नाही, ड्रायव्हर चलाक लागतो आणि सगळं चलाक असून चालत नाही, सोडणार सुद्धा चलाक लागतायत. घ्या तीनशे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. कॅमेराचा आधार घेऊन निकाल दिला जातोय सेमी दोन ला. सेमी फायनल दोन चा निकाल. सेमी फायनल दोन चा निकाल. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी समालोचक गणेश सेठ तांबे सातेवाडीकरांची नवीन खरेदी रगील आणि आमदार ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि क्वार्टर फायनल साठी तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी हिंद केसरी बलबुडावर वेचले यांचा सोने आणि कैची आणि तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न सौ जयवंता जाधव पुसेगाव या दोन गाड्यांना क्वार्टर फायनल साठी सामना निकाल आहे. तिन्ही विजेता बैलगाडी मालकांचा.